काय काय
मामाला बघतोय तो छोटा मामा. चला तर हे गेले तिकडं हार घ्यायला. एकदाचा भेटला हार. तिकडं सगळं बंद होतं. AC बंद करायला सांगितलं पप्पाला. आणि आता निघू आम्ही. तर तिकडं यांचं खेळ चालू आहे. ए, एक रोल तसाच आहे तो बघ.
उचलून घ्या, उचलून घ्या. आता जबरदस्तीने रोल खाल्लाय तो एक.
घे पटकन, मग झोप. रडू रडू चाललंय, रडू रडू चाललंय.
हा, रडू रडू उचलून उचलून घ्यायला पाहिजे असं आहे हो.
भूक आली, भूक लागली. एवढा मुसळधार पाऊस चालू झालाय, दिसत नाही पण खूप जोरात आलाय. आता आम्ही घरी जाईपर्यंत जरा थांबला पाहिजे.
थांबणार नाही बाळा.
वक्रतुंड. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
ओम भूर्भुवस्वः.
धियो यो न प्रचोदयात.
ओम भूर्भुवः.
ओम भूर्भुवः. इथं लावायचे हात. हे पोरगा ना जीवावर बोलतो, जीवावर बोलायचं म्हणून. आपट आपट, हा आपट झालं. बास बास, तुटेल डोकं तुझं. पप्पाच्या नीट सांगायचं.
नाही बाप्पा.
पडलं का? नीट पडायचं, पाय द्यावं नीट.
नाही. नाही बाप्पा, लावू दे ना.
नाही लावत पप्पा, तुम्हाला ग बसता नाही येत का? जा ये चल. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, वाजलेत सकाळचे 10:30 वाजलेत आणि झालं आहे बहुतेक काम. थोडीशी भांडी होती ती घासून झाली, गौरांची आंघोळ झाली, नाश्ता तर मगाशीच दिलेला त्याला अंडा चपाती. नित्यनसुद्धा आत्ताशी उठलाय. बाबू माझ्या छतू बाबू उद्या उद्या. तर आत्ता उठलाय तो. रात्रभर थोडंसं चालू असतं त्याचं. आणि झाले सगळं आवरून झाले.
जेवणाचं आता यांनी बोंबील आणलेत, तर आता बघूया, जाऊया थोडं, म्हणजे टाईम आहे अजून जरा, 11:30 12पर्यंत निघूया. तोपर्यंत थोडंसं कपडे आहेत याचे ते धुवून घेते. आणि जेवणाचं काय नाही, जेवणाला आहे त्या दिवशी चिंबोरी आहे, चिंबोरीचं कालवण आहे, परत पापलेटचं थोडंसं कालवण आहे, कोलंबी आहे, पापलेट फ्राय आहेत, मग तेच आता संपवायचे आहेत आई बोलल्या. आणि फक्त भात वगैरे, मग तसंच बाकी काय नाही आता करायचं. तर याची आंघोळ बाकी आहे, थोडीशी मालिश करते आणि मग आंघोळ करते त्याची. त्याच्या अगोदर बोललो ब्लॉगला सुरुवात करूया आपलं, बघूया कसं काय होतं आज दिवसभरात. आज संध्याकाळी PMJPसुद्धा जायचं आहे. तर कशासाठी जायचं, तर असले जे मणी असतात ना हे वाले, तर मी ते आणलेत, तर अजून त्याच्यात टाकायचे. तर तिकडं काय बोलतात त्याला, ओवून घ्यायला जायचं आहे. आणि बाकी याला जसं नित्यांशला आता बाळवती कमी करायची आहे, म्हणजे बाळवती नाहीच वापरायची, कारण ते बसतसुद्धा नाही आणि राहत पण नाही, आणि खूप मोठी म्हणजे सुकतात लवकर, ते बरं आहे. पाऊस आता ते समजतच नाही, पावसाचा महिना आहे का उन्हाळा आहे का थंडी आहे, काय समजतच नाही. तर आता पाऊस आहे, पावसाचं वातावरणच आहे दिवसभर. तर आता कसं बघत बसलाय माझ्याकडं. का बघते आजीला, आजीला माझ्या बबुला, बबुला आजीला, माझ्या गोंदू गोंदू आजीला. आता ना त्याला असं नाही झोपायला लागत, असं कुशी कुशी होऊन झोपतो, त्याला कुशी होऊन झोपायला लागतं. पण रात्री जवळजवळ झोपला ना 11 11:30 11:30पर्यंत, तरी पण तो अर्धा तास तरी हलत बसणार, असा तसा रडत बसणार. त्याच्यानंतर मग झोपणार. परत तो काहीतरी 3:30 4 वाजता उठणार. असं आता 2-3 दिवस झाले त्याचं चालू आहे. मग काय बरोबर झोपसुद्धा होत नाही माझी. तो काय आपला मग नंतर झोपतो मस्तपैकी. तर चला आता मी जाते, पाणी ठेवलं याला, मालिश वगैरे करते आणि आंघोळ करून घेते त्याची, आणि मग भेटूया आपण. आणि व्लॉग पूर्ण बघा आणि आवडल्यास तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा.
एकदम क्यूट गोरा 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 क्यूट.
संपला बाई.
मग अजून टाका ना कापूर.
फास्टॅगचं डायरेक्ट इकडेच लावले का ते बघितलं का मी रील पाठवले.
कसली?
चला आम्ही निघतोय.
कापूरलाच बांधायचं, लगेच कापूरच्या डब्बीला मारायचं, मग खुशबू येणार.
त्याला पण घेतलंय. आणि हा ब्लाऊज शिवलेला मी असा मस्त फुगेवाला.
अरे एसी लावा.
हे बघा, यो तर लगेच बसल्या बसल्या, अरे बसल्या बसल्या AC लागते. ड्रायव्हर बरोबर नाहीत.
हा ना एवढं काम.
उतरा, दोघांनी उतरा, चला निघा, जावा तुम्ही ट्रेननीच जावा. तो ट्रेनचा ड्रायव्हर बरोबर गाडी चालवतो, तुम्ही आपल्या ट्रेननी जावा, जावा निघा.
एसी.
जेवीन मी.
पप्पाचा आणि याचा जमेल का नाही सांगता येत नाही. आता नित्यांशला झोपवते मी, त्याची झोपेल, कारण आंघोळी केल्यावर बिलकुल झोपला नाही.
पप्पा पप्पा पप्पा, मी ना रोज ना नरसिया सारखं करतो म्हणून मला ना एकदा नरसिया पिक्चर बघायला न्या.
अरे वा वा.
करतो ना रोज मी. आणि शिवांशला घाबरतो. काय हॅलो.
चला, इकडे थांबलो होतो आम्ही, कारण यांनी कुठून ते हळद मागवली. अरे बाबडू, कुठून हळद मागवलेली काय माहिती, ती आणायला गेलेत.
अम्मा, ते डोकं हलवणारे मला पांडा घे.
भूक लागले मला तर.
नितेशला पांडा घ्यायची का डोकं हलवणार?
आम्ही आता पोचलो बेलापूरला
बेलापूर कोपर आहे ना.
आणि नित्यांशला ठेवणार आहे मी मामाकडं, कशिश याच्याकडं, हर्ष मामाकडं.
होय, माझ्याकडे कशाला?
आणि मग आम्ही बसून येऊ. आणि आमच्या कसे कुलदैवत थांब ना बबडा, यो बोलू ना देत नाही. कुलदैवत असल्यामुळं ना काय बोलतात, तिकडं जेवायचं नाही जिथं वारलं ते. अरे गप गौरांश. तर आम्ही इकडे येऊन मग बघू कुठेतरी जेवू, भूक लागले.
टापा.
घरी तर मस्त चिंबोरी, पापलेटचं कालवण, पापलेट असं होतं.
अय, बडी शोप आहे. मम्मा, बडी शोप आहे.
तू पप्पाचा मार खाणार आहे. चला
मम्मा, ती बडी शोप.
चला. तर हे गेले तिकडं हार घ्यायला, एकदाचा भेटला हार. तिकडे सगळं बंद होते. एसी बंद करायला सांगितलं तरी पप्पाला. आणि आता निघू आम्ही.
काय काय
दे बुक दे. दे बुक.
मामाला बघतोय तो छोटा मामा. किती आले छोटा मामा? हा मामा कुठे? मामा किती आहे? किती आले मामा? हे याचा कारनामा बघ, बंद कर गौरांश.
आई
अरे
मामा, मामा, यो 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 मामा.
हर्ष मामा नको, नुसता मामा, नाही तर युवांसारखा. मामीजीची खेती बघा आमच्या. हे काय लावले ग? मोगरा आहे का काय ग? मोगरा आहे हे बाई. हे मस्त यो शोला ना, खूप मस्त वाटते बघ फुल. काय काय लावलं. आणि हे कसली ग कागडा कागडा वेगळा मस्तपैकी लावून झाड. याला आले का झेंडूचे?
झेंडू येतो.
अरे बाई, शेंबी काय बोलतात का हिला?
काय शेंबरीची जरा ना.
शेंबी नाही ती झाड पहिला ना हे ही नाही आहे गजऱ्यामध्ये टाकत. आता कोण टाकते का नाही माहिती नाही गजऱ्यामध्ये.
हारान यूज करतात, हार बनवतात.
तर आता मी कशिशला घेऊन चाललोय बस.
आयो त्यांचे.
त्यांची मामा जे जाऊ तिकडं नाही करत. आमचा जिमला जाईल डायरेक्ट. हा काय रे, उंचच्या उंच, मोठे मामासारखा उंचच्या उंच आणि तब्येत पोट गेला आतमध्ये.
दादा शाही ते खांद्यावर.
हा चल गौरांश, घाल पटकन.
ही उलटी चप्पल घातली परत. उलटी घातली.
राहते बाबा तू राहत इथे इथे राहत.
काय काय काय? अरे उलटी घातली. अरे उलटी घातली ती बघ.
आता पुढच्या महिन्यात आल्यावर चल ग, बरोबर आहे. होते मामी येते का?
जा ए जा, चल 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 चल.
पैसे ना.
काय यावत मम्मी दिलंय.
काय पाहिजे? पैसे काय पाहिजे? पैसे बघ.
ये मम्मी दिलं शंभर. जा जा नितेशला आई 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 जा.
ती येते का? चला निघतो आम्ही.
जा बाय बाय. ए बाय जा. आता तुला तर तोडल बघ मोठा झाल्यावर.
त्याला काय नाही.
बघ की कालूला आता मी लई मारील. आता हे कालूला लई मारणार आहे.
कालू नाही आमचा गोरू आहे ना.
हे कालूला लई मारणार.
पॅन नको वरती करू, तशी खाली कर.
आलाय पप्पा.
हे बघ हे.
जोरदार पाऊस आलेला आहे आणि मगाशी एवढा कडक ऊन पडलेला, आता पाऊस बघा. निघालो आम्ही घरी. कुठे पोचलो? वाशीला ना?
Vashi bridge.
Vashi. चलो, एवढा मुसळधार पाऊस चालू झालाय, दिसत नाही पण खूप जोरात आलाय. आता आम्ही घरी जाईपर्यंत जरा थांबला पाहिजे.
थांबणार नाही बाळांनो.
असा विचार होता घरी जाऊन जेवायचं, पण आम्ही रस्त्यामध्येच थोडासा थोडासा पिझ्झा खाल्ला. याच्यामुळं याला खायचा होता पिझ्झा, तर आम्ही थोडा थोडा खाल्ला, त्याच्याने पोट पॅक झालं आमचं.
4-5 वेळा खाल्ला मी आणि मग माझं मोठा.
खूप छान, खूप छान. आता एकदम पोट पॅक झालंय माझं, तिघांचं पण. यांचं तर बघा.
पप्पाचं तर लय कमजोर झाले.
कमजोर.
हा, माझं मी एवढा खाल्ला ना.
आता पोचलो आम्ही, 5 मिनिटात पोचू आहे ना हो? 5 मिनिटात.
मी तर भुक्कड सारखं खाल्ला ना पिझ्झा, एवढा यम्मी यम्मी लागला होता.
नाही. जेवण नाही असं यम्मी यम्मी लागत आम्हाला आणि जेवण नाही आम्ही असं हाताने खात. हा, जेवण तर भरवायला लागतं आम्हाला.
मला काय आवडतं माहिती? भात आणि मुसळ.
काय मुसळ?
भात आणि ते मुसळ मध्ये भात
मुसळ? अरे मिसळ बोलतात, मुसळ बोलतो.
भात आणि मिसळ मध्ये ते फरसाण टाकलेलं असतं ना, आणि ते आवडते मला. ते फटाफट मी हाताने माझे खातो आणि पुरी पण ती
हम्म. काय नाही खात ते.
खातो ते.
भाऊबीजेच्या दिवशी बनवलेले पुरी मी आणि छोलेची भाजी दिली तर कधी खाल्लीस? दोन जीवावर खाल्ल्या. खाऊ का नको, खाऊ का नको.
हया मैया.
पोचलो आम्ही आता घरी. झालाय कमी ना?
ए सांबा.
कमी झाला, नशीब कमी झाला.
छोटा.
आणि नित्यांच्या मस्त झोपा काढल्यात.
अरे.
तर आता मी घेतलेलं आहे भाकरी बनवायला आणि फटाफट फटाफट भाकरी बनवून घेणार आहे. आले तिकडनं आणि त्याच्यानंतर मग नित्यांशला झोपवला थोडा. मी ब्लॉगसुद्धा माझा अपलोड केला, असं थोडंसं केलं, कारण आम्ही 4:15 वाजता आलो, 4:30 वाजले सगळं थोडं हे करायला आणि मग त्यानंतर लगेच 5 वाजले, मग भाकरी करायला घेतल्या. एका साईडला यांना पाहिजे होतं म्हणजे नाचणीची भाकरी, त्यांचं काय एवढ्या डिमांड नसतातच का मला हीच पाहिजे तेच पाहिजे, पण आज बोलले ते मला नाचणीची भाकरी पाहिजे, तर मग त्यांच्यासाठी वेगळं केलं आहे आणि आमच्यासाठी तांदळाच्या पिठाच्या भाकऱ्या बनवणार आहेत. आणि एक पूर्ण भाकर बनवलेली मी तुटली, एवढं डोकं फिरताना. तर फटाफट फटाफट एका साईडला बनवून घेतल्या, कारण बाकीचंसुद्धा मला करायचं होतं, मशीन वगैरे लावायची होती. चला मी जेवण झालं आहे माझं. मी जेवेपर्यंत आईंनी घेतलेलं त्याला कपडे वगैरे टाकले, सुकलेले काढले, पापलेट फ्राय केले, आईंनी कालवण टाकलं, गौरांशला दिलं जेवण. असं माझंसुद्धा काय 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 चालू होतं. आता जेवले मी, आता नित्यांशला घेते, म्हणजे आई बसतील. आता आई काही बाबा आल्याशिवाय जेवणार नाहीत, त्याला लागले भूक आता. चला झालंय माझं जेवण. तर इकडं यांचं खेळ चालू. ए एक रोल तसाच आहे तो बघ.
उचल घ्या, उचल घ्या.
तर जबरदस्तीने रोल खाल्लाय तो एक.
घे पटकन, मग झोप. रडू रडू चाललंय, रडू रडू चाललंय.
हा? हा, रडू रडू उचलून उचलून घ्यायला पाहिजे असं आहे हो.
भूक आली, भूक लागली. एवढं झालं हे.
ते तेलाने निघून जाईल पिठाने.
तेल लावलेलं निघतच नाही. ए रडू येतोय, मच्छर चावला बघ कसा डोक इथंच लाल झालंय. चल त्याला दूध पाजते. तुम्ही जेवताय का? का बाबाला?
नाही बाबा आला.
ताई बाबाला चिवडा संपला ना आपला, मस्त झालं. नाही संपणार नाही संपणार आणि थोडं थोडं खाऊन संपला.
संपला.
घरी नेलेला ना तो पण मीच खाल्ला आणि संपून टाकला. नाही थोडासा असेल फक्त, आता आमचा संपला, काही एक वाटी असेल नाही तर बाकी संपला.
आता जरासं मेघनाला दिलेला, जरासं आपण दोन हा पुढे दोन इथं डोंबिवलीला एक पुडी मारली.
सगळ्यांना जरा जरासा तिकडं. इथं एक पुडी मी जरासा नेला तिकडं
हा, कोळंकर काकींना जरासं दिलेला.
एवढा. चल ये. हा मंडळी, वाजलेत किती? 10:30 वाजून 10-5 मिनटं. अजून हे काय आले नाही आणि झाली सगळी कामं. अशी एक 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 चालू असतं. हे यांचं बघा काय चाललं दोघांचं. थांब जरा इथं कपडा टाकते, म्हणजे आता मला एडिट करायला खूप डेंजर मला त्रास होतो. वरती कर तोंड तुझं, काय चाललंय? त्याला लागले भूक, त्याला भूक लागली. गौराय तो औषध बघ, औषध बघ तुझ्या पायाचा.
पुढे लागलाय.
औषध लावलंय क्रीम ती, तेव्हा तो बरं झालंय. आणि आता पाऊस पडतोय तर परत रूममध्ये थोडे थोडे कपडे यायला लागले, तर अर्ध्या हॉलमध्ये टाकलेत मी.
ए बघा, मला एवढं जोराने लागले, बघा बघा बघा, एवढं चांगलं लागलंय. टाळी वाजवा.
हो टाळे वाजवा, त्याला खूप छान वाटतं लागलं की त्याला, आहे ना. आणि 2-3 दिवस झाला मला व्लॉगची एंडच करता येत नाही. म्हणजे जसं संध्याकाळ होते ना, काहीतरी शेवटची क्लिप असते आणि त्याच्यात नंतर मी काहीच शूटच नाही करत, म्हणजे एवढं कंटाळा येतो मला ना. तर त्याच्यामुळे आज विचार केला की चला करते. तर गौरांची आंघोळ वगैरे झाले, तिथं त्या पायाला औषध लावले, क्रीम लावले आणि आता थोडं बरं व्हायला लागलं त्याचं. गौरांश नको ना. आता नित्यांशला थोडं हे करायचं आहे, पुसून वगैरे घ्यायचं आहे. यांना पण फोन करायचा आहे. आज काय फ्रेश आंघोळ वगैरे नाही करत, नाहीतर पाऊस पडते, कंटाळा आला मला. आता मी ना 2 दिवस कालपासून साडी काढते, म्हणजे मी मिशोवरून मागवलेली साडी, दाखवली नाही, छान आली आणि नरम अशी. त्याचा ब्लाऊज पीस फक्त मला कट करायचं आहे.
कधी मागवले? कधी मागवले?
कधी मागवले तुला काय करायचं आहे?
मम्मा मम्मा मला, मम्मा मला,
मागवले कधीच. तर आज सुद्धा प्लॅन कॅन्सल झाला PMJPचा. पाऊसच आहे आणि यांना बाहेर जायचं.
मम्मा टीचर कुठे गेले?
आणि याचा ब्लाऊज पीस 2 दिवस झाला कट करायचं, बाहेर काढून ठेवते.
अरे मम्मा टीचर कुठे गेले?
कट करायचा आहे पण तो कटच करायला भेटत नाही, टायमच नाही भेटत, असं होतंय. आणि नित्यांश तर मस्त झोपतो आता, तर त्याचं काही टेन्शन नसतोय.
मम्मा टीचर गेले? मम्मा.
फक्त थोडंसं रात्री सकाळी
मम्मा, मला दुबईला जायचं.
चला, दुबईला जायचं याला. चला आपण दुबईला, चला यायचं दुबईला जाऊन.
हा.
चला. असा बोलतोय की बाजूच्या मार्केटमध्ये जायचंय मला, दुबईला जायचंय असं बोलतोय. काय रे, नको रे गौरांश. गौरांश खूप खेळला ना बरा खेळतो, नाही तर मग लय सतवतो त्या. गौरांश बघ काय गप ना. कशाला त्याला सतवतोय गौरांश? का करतोय बाबू दादा, का करतोय, का करतोय माय मम्मीला ग? हा सारखा असतो, सारखा असतो. काय करतोय बब्या दादा, का करतोय ग? सतवतोय, सतवतोय बबड्याला माझ्या. त्याला ना बोलायला पाहिजे. बोलायला बोलत बसलो ना दिवसभर दिवसभर ऐकत बसलो.
शेतान शेतान.
झालं फक्त उद्या. अयो.
ब्लॉग खतम.
चला तर मगाशी काय बोलायचं होतं ते विसरून गेले. आजचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, मस्त राहा.